जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कोकणवासियांच्या पहिल्या पसंतीचं न्यूज चॅनेल सिंधुदुर्ग लाईव्ह कोकणातल्या महत्त्वाच्या घडामोडींना प्रसिद्धी देण्यात कव्हरेजचा बाप आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय ते काँग्रेसच्या जनसंघर्ष यात्रेच्या निमित्तानं. या महाकव्हरेजबद्दल खुद्द माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनीच फोन करून सिंधुदुर्ग लाईव्हचं कौतुक केलंय. कोकणातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा थेट संबंध इथल्या जनतेशी असतो, त्यामुळे या घडामोडी अगदी विस्तारानं त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा सिंधुदुर्ग लाईव्हचा प्रयत्न असतो. आजवर अनेक कार्यक्रमांचं आणि घडामोडींचं असं महाकव्हरेज करून सिंधुदुर्ग लाईव्हनं जनतेपर्यंत वस्तुस्थिती पोहोचवली. काँग्रेसच्या विचारांची परंपरा असलेल्या या भूमीत काँग्रेसची जनसंघर्ष यात्रा निघाली. आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ही मोठी घटना होती. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, ज्येष्ठ नेते हुसेन दलवाई, प्रवक्ते भाई जगताप यांच्यासह काँग्रेसचे राज्य पातळीवरचे नेते सावंतवाडी इथं आले होते. या नेते मंडळींची भूमिका जनतेपर्यंत अगदी विस्तारानं पोहोचवण्यासाठी सिंधुदुर्ग लाईव्हच्या टीमनं प्रयत्न केले आणि त्यात यशही मिळवलं. अगदी या नेते मंडळींचं हेलिकॉप्टरमधून आगमन झाल्यापासून ते रॅली, जाहीर सभा, गाठीभेटी, राजकीय चर्चा यांचंही यथोचित कव्हरेज सिंधुदुर्ग लाईव्हनं दिलं. कोकणवासियांपर्यंत तसेच राज्याच्या कानाकोपऱ्यात सिंधुदुर्ग लाईव्हचं हे महाकव्हरेज पोहोचलं. आम्ही दिलेल्या बातम्यांनी 50,000 व्ह्युअर्सचा टप्पाही ओलांडला. हे फक्त सिंधुदुर्ग लाईव्हच करू शकतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. या महाकव्हरेजबद्दल माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी सिंधुदुर्ग लाईव्हचे ब्युरो चीफ सागर चव्हाण यांना फोन करून आभार मानले. संपर्कात राहण्याचं आवाहनही केलं.
हा, चव्हाणजी, अशोक चव्हाण बोलतोय.
हा साहेब नमस्कार.
नमस्कार. नाही, चांगली आपलं कव्हरेज आहे, धन्यवाद मानतो आपल्या दखल घेतली. संपर्कात राहू आपण, सगळ्यांचे नंबर घेतो मी.
नक्की नक्की साहेब.
नमस्कार. नाही, चांगली आपलं कव्हरेज आहे, धन्यवाद मानतो आपल्या दखल घेतली. संपर्कात राहू आपण, सगळ्यांचे नंबर घेतो मी.
नक्की नक्की साहेब.
नमस्कार. नाही, चांगली आपलं कव्हरेज आहे, धन्यवाद मानतो आपल्या दखल घेतली. संपर्कात राहू आपण, सगळ्यांचे नंबर घेतो मी.
नक्की नक्की साहेब.